ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
महाराष्ट्राचे शूरवीरांची जन्मभूमी, कर्मभूमी तसेच संतांची तपोभूमी राहिलेली आहे आणि वारकरी संप्रदायातील एक ज्येष्ठ आणि श्रेष्ठ संत म्हणून संत शिरोमणी सावता महाराजांचा लौकिक आहे. आणि आपल्या या पावन व पवित्र आनंद नगरी ही संत सावतांची जन्मभूमी व कर्मभूमी आहे. आणि म्हणून आजच्या या संत शिरोमणी सावता महाराजांच्या भक्त परिवारांच्या या मेळाव्याला व भक्तनिवासाच्या वास्तुशिल्प म्हणजेच भूमिपूजनाच्या या सोहळ्याला उपस्थित असलेले आमचे नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, तसेच व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या समाजाला ज्यांनी नेहमीच पाठिंबा दिला असे आदरणीय छगन भुजबळ साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आमदार राम शिंदे साहेब, माझे मित्र व सहकारी आमदार योगेश टिळेकरजी, आमदार कल्याण शेट्टी साहेब, आमदार राम दसपुतेजी आणि ज्यांनी चोपदार असं भाषण केलं असं महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, सावता महाराज वसेकरजी, महामंडलेश्वर निशानंद, माजी आमदार बळीराम शिंदेकरजी, माजी आमदार दानगेजी, प्रभू महाराज माळीजी, अविनाश ठाकरेजी खास नागपूरहून आले ते, अनिल जाधवजी नाशिकहून आले, आमचे उपाय मामा छत्रपती संभाजीनगरहून आले, आमच्या सहकारी शालिनीताई मुंडे, तसंच रविकांत महाराज वसेकर, नवनाथ महाराज गांगोडे, शंकर महाराज शिंदे, पाटील, शंकरराव बोरकर, मंगेश ससानेजी, सुभाष राऊतजी, गणेश अमोलकरजी, महादेव महाराज गडजी, आकर्षण महाराज लोखंडेजी, सर्व उपस्थित बंधू भगिनींनो आणि समाज बांधवांनो, आज अतिशय महत्वाचा आणि आपल्यासाठी आनंदाचा दिवस आहे.
चौधरी सर, सगळ्याला वाटून टाका.
साहेब, आम्ही अनेक वर्षापासून आळंदला येतो. भुजबळ साहेबांनी पण त्यांच्या प्रयत्नातून या आनंदचा विकास व्हावा याकरता प्रयत्न केला. मीही मागच्या टर्ममध्ये पंकजाताई मंत्री होत्या, त्यांच्याकडून 2 कोटी रुपये आणले होते. या बाजूला कनेक्टेड रस्त्यांचं आपण काम केलं. आताही DPDC मधून आपण जवळजवळ 4 कोटीचा निधी मंजूर केलेला आहे आणि त्या निधीच्या माध्यमातून पण इकडे विकास होणार आहे. पण साहेब, आज माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सगळ्यांनी सांगितलं की आज अरण हे समाजासाठी एक अतिशय महत्वाचं तीर्थक्षेत्र आहे आणि पंढरपूरच्या वारीला जाणारा प्रत्येक व्यक्ती इकडे थांबून इकडे दर्शन करून जातो. आता मी काल आलो इकडे, मला आल्यावर इकडे रात्री 10 वाजता विचार केला काय करायचं, तर थांबायला मला सोलापूरला जावं, नाही तर काही लोक माझ्याबरोबर होते ते पंढरपूरला गेले थांबायला. सांगण्याचा उद्देश असा आहे की इकडे कुठल्याही प्रकारची व्यवस्था नव्हती म्हणून आपल्याला आणि म्हणूनच हे आज भक्तनिवासाचं काम इकडे सुरू केलेलं आहे. आपल्या हाताने ते झाले. नक्कीच आपण ज्या गोष्टीत हात घालतात ती गोष्ट कधीही अपुरी राहत नाही, ती पूर्ण होते. त्याचं दोन उदाहरणं मी देतो. आज भिडेवाड्याचा प्रश्न होता साहेब, अनेक वर्षापासून होता. आम्ही प्रयत्न करतो, भुजबळ साहेब प्रयत्न करत होते, पण ज्या दिवशी आपण एक मीटिंग घेतली आणि ज्या पद्धतीने आपण कमिशनरला सांगितलं या पद्धतीने प्रेझेंटेशन करा आणि आपण जो निर्णय केल्यामुळे आज भिडेवाड्याचा निर्णय आज सरकारच्या बाजूने लागला, त्याच्यात 100% क्रेडिट हे आपलं आहे. आज त्याच्यामुळेच आज तिकडे आता लवकरच महात्मा ज्योतिबा फुले आणि आई सावित्रीबाई फुलेंचं स्मारक होणार आहे, मुलींचं वसतिगृह होणार आहे. असे अनेक निर्णय आपल्यामुळे. आपण न्यायगावला आला होता, नायगावला पण आल्यावर आपण तिकडे पण सावित्रीबाई फुलेंच्या जन्मगावी आपण तिकडे मुलींसाठी मिलिटरी, NDA अशा विविध मिलिटरी प्रशिक्षण अशा ह्याचं आपण तिकडे जी MTDCची जागा होती त्या जागेमध्ये ते सुरू करण्याचा प्रयत्न करतोय. आणि जे स्मारक सावित्रीबाई फुलेंचं होतं त्याचं आमच्या डिपार्टमेंटच्या वतीने 30 लाख रुपये देऊन ते स्मारकाचा पण विकास केलेला आहे. सांगण्याचा उद्देश एकच आहे की ह्या सगळ्या आपल्या मार्गदर्शनाखालीच काम करत असताना या सगळ्या गोष्टी करू शकतो सर. आणि आरणचं महत्व सगळ्यांनी सांगितलं, मी त्याच याच्यावर परत बोलणार नाही. पण साहेब, माझी एकच विनंती आहे की आज आपण माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला आपण मला मंत्री केलं आणि मला सर्वात मोठा आनंद आहे की ज्या ओबीसी डिपार्टमेंटला पूर्वी 2200 कोटी होते ते आपण 7800 कोटी बजेट करून खरोखर आज या समाजा ओबीसी समाजासाठी खरोखर आपण उपकार केलेले आहेत, कारण की सगळ्यांना संधी मिळते. आज आमचं महाज्योतीचं जे अभ्यासक्रम आहे साहेब, त्या महाज्योतीच्या मंडळाच्या माध्यमातून रामभाऊ शिंदे असताना मंत्री असताना हे झालं होतं, त्यानंतर कुटे साहेब होते, पण आज त्यावेळेस महामंडळाचा जो बजेट होता आणि त्या आज जवळजवळ 5 पट आपण बजेट वाढवून दिलेले साहेब. आज सांगायला आनंद होतो मला की कालच एक रिझल्ट लागला साहेब PSIचा आणि त्याच्यामध्ये महाज्योतीचा एक विद्यार्थी आहे, त्याचं अमोल घोटकुले तो साहेब पहिला आलाय, महाज्योतीचा विद्यार्थी पहिला आलाय. मला आनंद सांगायला की आज आपण जे ओबीसी समाजातील सर्वांना आज प्रोत्साहन दिलं, आपण ज्या आम्हाला दिल्यामुळे आज आम्ही हे सगळं करू शकतोय आणि आपल्या पाठिंब्यामुळेच या सगळ्या गोष्टी, अनेक गोष्टी आपण माझ्या या मंत्रालयाच्या माध्यमातून आपल्या मार्गदर्शनाखाली केले. आम्ही मुलामुलींचे हॉस्टेल सुरू झालेत, आज बाकीच्या ठिकाणचे पण सुरू होत आहेत. आज मुलींसाठी मोफत शिक्षण तर आपल्या सरकारने केलेलंच आहे, पण अनेक अशा योजना आहेत ज्या सरकारने आज ओबीसी समाजासाठी सुरू केलेल्या आहेत. आज स्पर्धा परीक्षेचे प्रशिक्षण असेल, मिलिटरीचं प्रशिक्षण असेल, पोलीस भरतीचं प्रशिक्षण असेल, अशा अनेक योजना जवळजवळ 27,000 विद्यार्थी साहेब आपल्या या माध्यमातून प्रशिक्षण घेत आहेत. तुम्ही म्हणाल या ठिकाणी हा विषय बोलायचा आहे, पण कसं आहे की आपण आपल्या सरकारने जे केले ते काम आज सगळ्या नागरिकांना, सगळ्या माझ्या समाज बांधवांना सांगणं माझ्यासाठी कर्तव्य आहे माझं. आणि मला नक्कीच खात्री आहे की यापुढेही आपण समाजातील सर्व घटकातल्या लोकांना हे आपण करू शकू. मी जास्त वेळ घेणार नाही, मलाही माहिती आहे आपल्याला नागपूरला पोहोचायचं आहे, भुजबळ साहेबांचं पण भाषण आहे, लांब भाषण आहे. पण सर आज जसं मी सांगितलं की पंढरपूरला जाणारा प्रत्येक वारकरी इकडे थांबतो, त्याच्यामुळे या भागाचा विकास व्हायला पाहिजे आणि हा विकास सरकार देते, थोडे थोडे पैसे देते, नाही असं काही मी हे म्हणणार नाही, पण माझी एक या ठिकाणी आवर्जून विनंती आहे सर की आपण सगळीकडे सर्व तीर्थक्षेत्रांना पैसे देतायत, सर्व करतायत, कारण या तीर्थक्षेत्राला आपण अ दर्जा द्यावा आणि तो दर्जा देऊन त्यामुळे या अरणचा विकास होईल. नक्कीच मला खात्री आहे की आपण आज आमच्या विनंतीला मान द्याल आणि विनंती आमची स्वीकाराल, कारण की आपण माझा अनुभव जो मागच्या माझ्या मंत्रिपदाचा मी जी गोष्ट साहेबांकडे घेऊन गेलो, साहेबांनी मला कुठल्याही गोष्टीला नाही म्हणलं, म्हणूनच आज 2200 कोटीचं बजेट 7,800 कोटीपर्यंत गेलं आणि ज्या काही योजना आहेत त्या सगळ्या यशस्वीपणे आम्ही पार पडतोय आज. आणि ज्या ज्या शब्द आम्ही हाऊसमध्ये दिले होते ते सगळे पूर्ण करतोय. भुजबळ साहेब पण नेहमी त्याचा पाठपुरावा करत असतात, त्या सगळ्या गोष्टी आम्ही पूर्ण करतोय. या ठिकाणी मी जास्त वेळ घेणार नाही, फक्त एवढंच सांगेन की साहेब जे आज आपण इकडे जर अ दर्जा दिला तर नक्कीच या काळामध्ये, पुढच्या काळामध्ये या अरणचा विकास होईल आणि तो विकास झाला तर नक्कीच आमचे पूर्ण समाज बांधव आपला खूप खूप आभारी राहील. आपले खूप खूप धन्यवाद या ठिकाणी. आणि आपण आज आलात सर, एवढ्या गडबडीत म्हणजे आपल्या आज नागपूरमध्ये अनेक कार्यक्रम होते. आम्हाला ज्यावेळेस कार्यक्रम वाचत होतो, आम्हाला वाटलं की कुठे आम्हाला फोन येईल की अरे बाबा, माझं थोडंसं, पण साहेब आपण आलात, बिफोर टाइम आलात, एकदम राईट टाइम आलात. आमची मंडळी पण सगळी सगळे आमचे समाज बांधव पोहोचले. मी सर्वांच्या वतीने आपलं खूप खूप आभार मानतो. भुजबळ साहेबांचेही आभार मानतो, कारण की त्यांनी पण ते परदेशात होते, ते कालच आले आणि आल्याबरोबर ते आज जेटलॅग असतानाही ते आज आपल्या या कार्यक्रमात आले, त्यांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सावता, जय ज्योती, जय क्रांती.